हाय. तर चला, आपण जी राती घातली होती रांगोळी आईची, तर ते आपल्याला बघायचं आहे आता. आंघोळ बिंघोळ केली, फ्रेश झालो, गोमूत्र टाकलं थोडं, बघायचं आहे आता. तर राती तर हालत होती बरं का भाऊ बहिणीनं माळ. तेव्हा एक त्याचं पान पण खाली पडलेलं आहे. आता हे माळ इथे जेवण हे ठेवलेलं बघायचंय आता आपल्याला. त्याला बी लय बारीक बघावं लागतं काय आहे काय नाही. तरी रात्री चांगलं मित्रांनो आपण जागा होतो बारा वाजेपर्यंत बरं का. बारा वाजेपर्यंत जागा होतो म्हणल्यानंतर असं हलायची बाबा, अशी अशी माळ हलायची, अशी अशी असं. परत झोपच आवराना, झोप आवराना म्हणल्यानंतर झोपलो. उठलो होतो सकाळी लवकरच, पण म्हणलं कोण आवी दादाचं बी उरकलं नाही, आंघोळ झाली नाही आणि मग उशीर होतोय ना मग परत मग हे बघायला. त्यामुळे म्हणलं मग उरका म्हणलं पटापटा करा आंघोळी. योगिताच म्हणली बघ तू, म्हणले तू तुलाच बघावं लागतं ते उरकलं म्हणल्यावर बघू, चला म्हणलं बघू. त्यात आलंय आडवं, पिंकीला अडचण आली म्हणल्यानंतर मग पिंकीला काय इकडंच आपलं गॅस हे करून हे केला, तिला म्हणलं आपलं तिकडंच बस घरात. <coughs> कालच्यापासून तर मित्रांनो भरपूर तब्येत माझी बिघडलेली आहे. सर्दी, डोकं आणि पायाला लागलेलं ते सुजलंय जरा, पाणी धरलंय का काय ते, त्याच्यामुळं सूज आहे त्याच्यावर पायावर. काय तिकडं आपल्याला पाणी आपण धरलं होतं म्हणल्यानंतर काय आपल्याला शिवा वालटायच्या नव्हते, त्याला पट्टी बिट्टी करायची म्हणले तर मग काय गेलोच नव्हतो.
त्याच्यामुळं काय झालं ते त्याला गोळी नाही किंवा औषध नाही. पंगरच्या पण गोळ्या आपल्या हुकल्या खायच्या आहे. पै पाहुणे काल होते आपलं, गेले ज्याच्या त्याच्या लागाने आपलं ज्याच्या त्याच्या घरी. भरलेलं घर आपलं झालं रिकामं. आता मी म्हणत होतो बरं का, राहा राहा मस्त आपल्या इकडं पाहुणे रावल्याला. कसं आहे, किती जरी केलं तरी त्यांचं बी त्यांना परपंच आहे ते. त्याच्यामुळं मग प्रेस आपण करू शकत नाही ना लय पण, कारण की आपणच आता दीट होऊन आपणच परत त्याला नव्याने परत सुरुवात करावं लागेल असं. आणि राहते तर अशी गोष्ट झाली मित्रांनो, एक तुम्हाला सांगतो, चिमणी कधी नाही येणारी चिमणी, तर ती चिमणी आहे ना, तर चिमणी अशी त्या आपल्या घराच्या बाहेरच्या बलावर बसायची आणि तिथनं उडायची आणि झाडावर बसायची. हो बघा, नवीनच चिमणी होते, म्हणजे आपण कधी ती चिमणी म्हणजे बघितलीच नव्हती आलेली, तशी चालते बघा. मी म्हणतो या बलाव किडकं होते म्हणल्यानंतर किडकं तिकडे खांबा होते तिकडे जायचं, ती चिमणी बरोबर बलाव यायची बसायची तिथं. पण रात्री काय हाड बी म्हणत नाही, ते छिरबी म्हणत नाही, ते खूप बी म्हणत नाही, कोण कोणाला आपलं शांतच होतो. अशी तिथनं आता काय पत्र्याला पत्र्याला म्हणलं कसं बांधायचं म्हणल्यानंतर तिथं वर हुकाला बांधा येत नाही, मग रॅकला तिथं खिळा एक आहे त्याला आपली माळ बांधली, म्हणलं घरातच आपलं ठेवू. परत रात्री जेवण पण म्हणलं योग्य त्याला तूच कर, तर तिनं केलं तर बाबा हो का वांग्याचं कालवण, आईला लय वांगण ज्वारीची भाकर आवडायची, तर ती केलं. पाणी ठेवलं होतं, पाण्यावरती ही ठेवलं होतं. बघू आता काय नेमकं उघडतो भाऊ बहिणी. काय दिसतंय बघू आता, ह्याला लय बारीक निरीक्षण करावं लागतं.
अंधार पडतोय तिथं जरा. जरा उजेडालाच घेतो याला.
पप्पा, ते गुलाल आहे.
हम्म. लय भारी ह्याला बघावं लागतं, ओळखू येत नाही पटकीने. इथं ते धावतोय बरं का, तुम्हाला सांगतो. थोडं थोडं थोडं.
डोळ्यासारखं धावतंय, डोळ्यासारखं थोडस. अजून एकदा घालायची आज. बघा इथं धावतंय बघा इथं डोळ्यासारखं धावतंय, डोळ्यासारखं.
होय, ऐकावं कमी केली का?